गुड मॉर्निंग माझ्या ताईंनो, कशा आहात तुम्ही सगळे? तर आज मी तुमच्यासमोर एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. हे आहे माझ्या दादाचं घर.
बाहेर दाखव, बिल्डिंग दाखव ना बाहेर.
ओ आणि हे आहे गॅलरी आणि खाली पाहू शकता तुम्ही स्विमिंग पूल, गार्डन, हे बघा. आणि बिल्डिंग पाहू शकता तुम्ही किती उंच आहे. अरे बाप, एवढं छान वातावरण आहे ना. आणि मुंबईसारख्या ठिकाणी एवढे मोठे मोठे घरं, म्हणजे मला बिलकुल वाटत नाही की मी मुंबईला आहे म्हणून, कारण की एवढे मोकळे घरं आहेत ना, खूपच मोकळे मोकळे घरं आहेत, खूप छान आहेत.
मैं क्या बोलता फिर वो बेस बना शनिवार में जाए। हाँ, मतलब इस पर लगा के साइड हाँ, उधर तो बेड लेके जाएंगे सारे लोग उसको।
ही आहे किचन वहिनीची, हे बघा किती छान आहे. इथंच त्यांनी वॉशिंग मशीन पण ठेवलेली आहे, हे बघा. आणि एकदम मोकळा आहे.
हॅलो ताई दादांनो, कशा आहात तुम्ही?
तुमच्या घराचा व्ह्यू देणं चालू आहे.
हो बिलकुल, द्या द्या.
<laughs> मस्त घर आहे वहिनी. हे बाथरूम. इकडे आहे आई बाबाची रूम, बाबा झोपलेले आहेत. इकडे पण गॅलरी आहे, प्रत्येक रूममध्ये गॅलरी आहे, किचनमध्ये आणि हॉलमध्ये, नंतर दोन्ही बेडरूममध्ये, दोन्हीही बेडरूममध्ये गॅलरी आहे. आणि त्याच्यामुळे एवढी छान हवा येते ना. ही दादा वहिनीची रूम, दोन्ही बेडरूममध्ये एवढी मोकळी हवा येते ना, कारण की मोठ्या मोठ्या अशा गॅलरी आहेत, छान हवा येते. हे बघा व्ह्यू पण चांगला आहे. सकाळी सकाळी एवढं फ्रेश वाटते ना हे पाहून, मस्त.
छान. आणि या रूममध्ये पण बाथरूम आहे. हे बघा, इथं पण त्यांनी थोडा पॅसेज दिलेला आहे. हे बघा, बाथरूम जवळ, म्हणजे तिथं पण सामान ठेवू शकतात ते. खूप छान घर आहे, खूप आवडलं मला. बेडरूममधून हे बघा, आपण पाहू शकता किती मोठं घर आहे. आई बसलेली आहे ना, तो हॉल आहे.
आपली पिकनिकचं तयारी होते ताई.
कसे
छान सुकी भाजी केली आहे.
कुठं चाललो आपण वहिनी आता?
आपण आपण आज नॅशनल पार्कला जाऊया.
हा, कोणतं कोणतं?
मुलांना खूप मज्जा येईल तिथे. अं, Sanjay Gandhi national park बोरिवलीला आहे ते.
हो का, इथून जवळ आहे ना?
अं, इथून बरंच जवळ आहे, दहा मिनिटात आपण पोहोचून जाऊ.
अरे वा.
हां, आणि
काय घेऊन घेताय मग टिफिनमध्ये?
टिफिनमध्ये आपण आलूची सुकी भाजी, ठेचा, पुलाव, हां हे सगळं आपण घेऊया सोबत, लोणचं.
बापरे. हम्म, हम्म.
आणि तिथे पण भरपूर अशी फ्रेश फळं भेटतात खायला, खूप छान फळं असतात, ते पण आपण ते पण एन्जॉय करूया.
हो का? हम्म. तर आता आम्ही चाललेलो आहे Sanjay Gandhi national पार्कमध्ये.
Sanjay Gandhi national park, हां,
इथून जवळच आहे, दहा मिनिटाच्या अंतरावर आहे.
अंतरावर आहे, दहा मिनिटाच्या अंतरावर.
तर मुलांना घेऊन आले, मुलं पण छान एन्जॉय करतील आणि आम्ही पण, म्हणजे पाहायला मिळतेच ना वाघ.
खूप एन्जॉय करतील आज मुलं खूप. जंगल सफारी पण आहे, वाघ आहे, चित्ते आहे, हो सिंह आहे, हो खूप मजा येणार आपल्याला.
हो का? अरे वा, मुलांना खूप मज्जा येईल.
हो
आणि आम्ही हा व्हिडिओ तुमच्यासोबत पण शेअर करू आम्ही.
हो, आज आपण हा अनुभव तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे.
हम्म.
हां
ठीक आहे, तर आम्ही निघतो आता. वहिनीनं छान टिफिन पण घेतला,
हां हां
पुलाव पण घेत आहे आम्ही. छान दिसत आहे वहिनी, मस्त,
हो ना, छान वाटत आहे ना. मोठा मोठा डबा घेते मग आता.
खूप छान दिसत आहे पुलाव. आपल्याला प्लेटा घ्यावं लागतील काय?
हो प्लेटा आहे, हे यूज अँड थ्रोच्या प्लेटा आहे, ते घेऊ.
यूज अँड थ्रो. हो का?
माझा माझा तू फोन नाही आणला माझा?
दादा, कुठं चाललो आपण आता?
National park, Sanjay Gandhi national park,
हा,
खोटा.
just
हो का?
सच्यामध्ये नाही आणलं
हो, याने फोन नाही आणला माझा.
पाच मिनिटच अंतर आहे.
पाच मिनिट लागेल का तुझ्या इथून?
कुठं आहे बाबू?
दे ना यार.
का?
अरे.
हा.
मैं अब तुम लोगों को बोर्ड भी दिखाता हूँ.
लहानपणी यायची मी लहानपणी. माझी मावशी इथेच आहे ना ठाकूर कॉम्प्लेक्सला, खूप यायची.
हो का? हा.
हा अं, सनी, अनु, मी इथंच आहे माझं लहानपण. मा- मावशीकडे एक एक महिना, दोन दोन महिने इथेच राहायची.
मम्मी ने टाइगर वो जेवण खिलाया.
नाही, जेव्हा हे काहीच नव्हतं बनलं, व्हेरी सिम्पल, तेव्हा तर खूपच सिम्पल होतं.
म्हणजे तर काहीच नव्हतं इकडे अॅनिमल अॅनिमल एक पण
काहीच नाही हो.
तुम्ही उतरता का इथं?
नाही.
इतकी सिक्युरिटी पण नाही.
मी गाडी पार्क करून देतो.
आणि बॅग वगैरे.
आता आपण आलेलो आहे Sanjay Gandhi national park. तर आपण आता दादा गेला आता गाडी पार्किंग करायला आणि इथे मग आल्यानंतर इथं तिकीट वगैरे काढावं लागेल आपल्याला. तिकीट काढल्यानंतर मग आपल्याला गाडी करावं लागेल, त्या गाडीत फिरू आणि आता पाहू आपल्याला वाघ दिसते का, सिंह दिसते का, कारण की सगळे म्हणतात की हंड्रेड पर्सेंट आहे गॅरंटी दिसतेच. पण आता पाहू आता आपल्या नशिबात आहे का वाघ पाहायला.
बस के बाहर गया, बस के बाहर तुम जाओगे
गरम पाणी, गरम पाणी वापरते.
सनी तो इधर.
तुमचं तिकीट. हे आपण आता याच्यामध्ये जाणार आहे.
मजा आएगा. हम तीनों बैठ गए.
हे गाडी केली का आपण?
उभे राहा मी.
याच्यामध्ये जाऊ आम्ही, कारण की कार पण आहेत, व्हॅन पण आहे, पण याच्यामध्ये कसं आपल्याला पुरेपूर या अभयारण्याचा आस्वाद घेता येईल आपल्याला निसर्ग.
निसर्गात त्या ताईची पण दाखवा ओळख. ताई, तुमचं नाव काय?
हा,
नीती ताई.
हे आम्हाला राईड करून घेऊन जाणार आहे.
काय आम्हाला गाईड घेऊन
ह्या ताई आम्हाला
आमच्या
म्युझियम घेऊन जाणार,
नेणार आहेत.
दोघींचा कडा बसताना.
म्युझियम घेऊन जाणार ताई.
बसा बसा, तुम्ही तिकडनं बसा.
ताई हे प्रसिद्ध युट्यूबर आहेत नीता, नीता इंगळे. तुम्ही बघितलं असेल चॅनल मध्ये कदाचित.
चला आम्ही बसतो आता.
चला बसा आता. नीता ताई आपल्याला सारथ्य करणार आहेत. त्यांचं पण हा
बस दादा समोर.
ए, बाय करा ना, बाय करा ना.
बाय बाय papa, we will
बस ना समोर
नाही बस.
miss you.
तुझं फोटो.
अरे, तू बरोबर बसले का तिथं? सगळे बसले आहेत व्यवस्थित?
काय ताई,
चला निघूया.
ताई नेणार आहेत आपल्याला, आता सगळं दाखवणार आहेत.
भाई पता नहीं वो नहीं बंदर है,
हा ताई.
सगळे बसा रे व्यवस्थित,
आप चश्मा भी निकाल दो.
गाईज.
सगळे बसा व्यवस्थित.
हो हो.
अभि इकडे तर पहा.
यो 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 बाबा.
ये.
चला.
वही मैं बोला.
बी एस सी जी बस आहे ती पण जाते.
हो का?
हो.
इथं गु- गुफा मग आपल्याला पाहायला मिळतील का आता?
अ, गुफेसाठी तुम्हाला बसनेच जावं लागेल. बस कसा अ, जी बेसची बस आहे ती समोरासमोर फक्त आणते आणि जी एसी वाली बस आहे ती आतमधनं तुम्हाला अ, अ, गुफा तुम्ही तुम्हाला जायचं असेल तर तिथे पण ते ड्रॉप करणार.
हो का? हो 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 का?
लायन टायगर सफारीच्या इथे. मग तिथून दोन तीन मिनिटाच्या अंतरावर बोटिंग एरिया आहे, म्युझियम आहेत.
हो का?
हो.
पण ॲनिमल्स दिसत का?
ॲनिमल्स होते. फर्स्ट मी जेव्हा राईड केली ना तेव्हा डिअर्स होते, डिअर्स, मंकी होते.
हो. तुम्हाला आतापर्यंत किती दिसले मग?
असं हं?
खूप वेळा दिसले का आतापर्यंत?
आहेत. आता दोन राईड झाल्यात ना, तर त्यांना असं आता त्यांना कळलं की आता पब्लिक स्टार्ट झाले, मग ते आता जंगलाच्या दिशेने गेले पण असतील.
हो का? अरे यार, आमचं सक्सेसफुल झालं पाहिजे ना हे.
हो. आता संध्याकाळी संध्याकाळी येतात ते. संध्याकाळी जेव्हा वाटलं की जरा जरा अ, गर्दी कमी होते तर मग त्या बोटिंग एरियाच्या ह्याचे पाणी आहे ना, मग त्या पाणी प्यायला येतात तिथे.
हम्म. पाणी प्यायला. म्हणजे जिथं बोटिंग करतो आपण तिथेच का पाणी प्यायला?
अ, त्याच्यात थोडंसं लाईन टायगर सफारीचं आहे ना ते ग्राउंड, तिथे येतात ते.
हो हो. असं कधी झालं का मुलं वगैरे आले आणि तेवढ्यात ते ॲनिमल ॲनिमल्स आले?
काय? ॲनिमल्स म्हणजे डिअर्स ते.
मुलं. हो.
हो हो, डिअर्स असतातच. आता इकडे या साईडला डिअर असतात.
नाही, टायगर वगैरे मुलं आहेत असं काही घडलं का कधी?
टायगर नाही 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 नाही,
नाही ना? हो का?
सगळं प्रोटेक्टेड आहे.
हो का?
सरांनी खूप अ, व्यवस्थित अ, सुविधा केलेल्या आहेत, म्हणजे कोणाला एवढं हार्म नाही आहे.
हम्म. नाही का? अरे वा, छान आहे मग.
आणि पोल्युशन फ्री आहे, प्लास्टिक फ्री आहे सगळं.
हो का?
हो. हा जो रस्ता जातोय तो कॅनल केसला जातो.
हम्म.
इकडे बेटा, आता बघ, वातावरण बघ, थंडी वाढून राहिली.
अ, हे समोर आपण बघतोय ते बोटिंग एरिया आहे.
पकड के
हो का?
हो, टू सीटर आहे एकशे तीन
रखो ना, पकड के रखो.
हम्म.
आणि फोर सीटर आहे दोनशे नऊ.
पाणी चांगलं नाही वाटत पण मला.
अ, आता ते पाणी कमी होईल ना आता ते, त्याच्यामुळे आता ते अ, दोन तीन, आता हा एकच मंथ चालू आहे, मग ते क्लीन करणार.
खूपच खराब झालं. हो का?
हो, क्लीन करणार. आणि मग पावसाच्या दिवसात तर बंदच असते ना बोटिंग.
हम्म हम्म. खूप पाणी आहे. बोटिंग एरिया आहे ना?
इकडे मोर वगैरे आहे. तुम्हाला जर फिरायचं असेल ना मॅम, तर इकडे असं या साईडने जाऊन त्या केजमध्ये आहे, ते फिरू शकता.
हे आपलं नेहमीचं ठिकाण आहे ताई. ते ताई आहेत ना मधातल्या, तिकडे आपण खात असतो नेहमी
हो का? हो.
इकडे
खायला.
कुठे?
हे
हे वाले.
कुठे?
फ्रेश फ्रूट. हा.
हो का?
ते बघ, बस आपल्यासाठी तयारच आहे.
हो हो.
हे बघा, ह्या एरियामध्ये ब- तुम्हाला अ, दिसतील अ, हे.
जेवायला जेवण वगैरे.
हा, तुम्ही बसू शकता इकडे.
हा, इथे बसूया आपण, इथेच बसू.
नंतर बसू ना.
हो, याच्यावेळी तुम्ही बसू शकता. आणि हरिण वगैरे इकडे तुम्हाला इकडे दिसतील, ह्या साईडला दिसतील.
काय?
हरिण, हरिण.
हो का?
हो, हरिण पण आहेत.
हरिण आणि हे लाईन टायगर सफारीचं काउंटर आहे. आपण तुम्हाला दोन म्युझियम दाखवून,
हे आपण इथून बसणार आहे, या बसमध्ये जाणार आहे ताई आपण.
हो का?
हो, म्युझियम दाखवून मी तुम्हाला इथे ड्रॉप करेन. हं?
हा.
आपण आधी म्युझियम बघूया आणि मग मी तुम्हाला इथे ड्रॉप.
हम्म.
हे ॲनिमलचं हॉस्पिटल आहे.
हॉस्पिटल, ॲनिमल
ॲनिमल
बापरे, ॲनिमलचं हॉस्पिटल आहे का हे?
हॉस्पिटल. येस.
हे ऑफिस आहे आणि हे आणि हे रेस्क्यूचं आहे. रेस्क्यू ॲनिमल्सला हा जर काय झालं ना, मग ते इथे हे करतात त्यांना.
हो. इंजेक्शन वगैरे देऊन आणत असतील त्यांना, नाही का?
हो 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 काय लागलं वगैरे, काय झालं तर मग ते घेऊन येतात बर्ड.
वातावरण छान आहे पण.
Thank you.
मस्त आहे.
आहे व्यवस्थित बाहेरच्या पेक्षा.
थंड वाटत आहे.
हो हो.
खूप थंड वाटत आहे.
थंड वाटत आहे ना?
हो.
हे फ्रेग्रन्स गार्डन आहे, सुगंधी गार्डन आहे. ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या ज्या वनस्पती आहेत ना, त्या आयुर्वेदिक त्या आहे केलेल्या.
खरंच सुगंधी गार्डन आहे हे.
हो.
छान येऊन राहिलं स्मेल.
छान वाटत आहे.
ते मुंबई सारख्या ठिकाणी येऊ असं वातावरण नाही
हो,
बोलतोय बेटा, किती किती अंतर आहे आपल्या घरापासून?
पाहायला मिळत ना.
ते फुसफुस बोलतात ना मुंबईचं एक, तसं आहे हे Sanjay Gandhi national park.
खरंच. हम्म.
हे आपण आलो ऑर्किडेरियम.
चला आपण आर्किड चला, डिफरंट
ह्याच्यामध्ये प्लांट्स आहेत.
हम्म.
प्लांट्स बघून येऊ, चला.
हे तुम्ही बघूया, मी इथे थांबते पाच दहा मिनिटात.
हा, चलो पुष्पा, चला या लवकर या.
हा मॅम.
अरे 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 अरे, लवकर या. अरे कुठून कुठून येऊन राहिले? अरे
अरे अरे.
असं कसं होऊन राहिलं? बघा ताई.
चला.
लपट यहाँ पे भी आ सकते हैं.
खूप छान आहे पण.
खूप सुंदर वाटत आहे ना ताई?
हम्म, खूप सुंदर. Sanjay Gandhi national park आहे ना.
हम्म. फुलं वगैरे, वेगवेगळे ऑर्किड्स.
एवढी मेमरी आहे का त्याच्यात?
हम्म.
सध्या आता हे करतात ना गिऱ्हाईक. ते काय बघत आहे तिकडे?
ये हाथ मत लगा इसके साथ पत्थर के पास में, पता नहीं क्या है.
मामी, हे प्लांट कोल्हे होते.
हम्म.
काय बेटा?
नाही रे, ते त्याला प्रोटीन वगैरे प्रोटीन वगैरे मिळत असेल त्यांना.
कोल.
हा, काहीतरी असेल बघा. आपल्याला मला तर बिलकुल माहित नाही गार्डनिंग.
मस्त आहे. विकत देतात की काय हे कुंड्या?
काय माहित आता हे देतात की.
आहे ना?
बापरे बापरे, पाणी पाणी.
कशाच आहे? पाणी. <laughs> हा, किती छान ना. मस्त फवारा येत आहे.
हा.
ए बघा किती छान आहे.
<laughs> बापरे, हे धुक्यासारखं जे दिसत आहे ना, हे पूर्ण पाणी आहे. हे पाणी खूप छान वाटत आहे.
छान वाटत आहे, पाणी पडतंय बघ. किती छान वाटत आहे. असं करा ना.
हं.
वाव, किती सुंदर वाटत आहे.
तर ताईंनो, मला एकाच व्हिडिओमध्ये हे सगळं घेणं शक्य नाही झालं, तर मी त्याच्यामुळे दुसरा पार्ट टू बनवलेला आहे. तर त्यामुळे या व्हिडिओला मी इथंच एंड करते. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब कराल, लाईक कराल, शेअर कराल ताईंनो. धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची. बाय.